नमस्कार मंडळी, सुप्रभात. कसे आहात सगळे? मजेत ना? आणि गौरी गणपतीचा सण कसा चाललाय? मजेत? मजेत असायला पाहिजे. एन्जॉय करा मित्रांनो. शेवटी आपण कोकणकर आहोत. अ, कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. अ, मित्रांनो, आज गौरी गणपती अ, गौ गौरींचं आगमन आहे आणि मी चाललो आहे फुलं आणायला. फुलांमध्ये त्याच्यामध्ये बघा सोनवली, तिरडा, अ, सीतेचे डोळे आणि हातोबा. मित्रांनो, हातोबा म्हणजे फुल का असतं मला मला दाखवतो थांबा. हे पहा मित्रांनो, ह्याला हातोबा असं म्हणतात. पण तुमच्याकडे काय म्हणतात जरा नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझ्यासाठी सुद्धा हे नवीनच फुल आहे हातोबा. तर मित्रांनो आहे ना, मी एकटा नाही जात आहे, माझ्यासोबत हे बघा, हे अ, सिद्धू आहे, उम्या आहे, त्यानंतर विशाल आहे, सुचितजी आहेत. हे आम्ही चौघं पाच जण तिकडे फुलं आणायला चाललो आहे. मित्रांनो, अ, जेव्हा गौरी येतात ना तेव्हा त्यांची एक अ, आगमन आणि अ, त्यांची तयारी करताना जी काय अ, जमाजमाव करायला लागते ना, फुलं म्हणा किंवा काही नॅचरल गोष्टी, त्यांची मजाच वेगळी आहे. आम्ही पोरं पोरं सर्व मिळून अ, असे जंगलामध्ये जातो आणि फुलं वगैरे घेऊन येतो, गप्पा गोष्टी करतो, सर्वांच्या इकडच्या तिकडच्या अ, गोष्टी रंगतात, खूप मजा येते. तर अ, चला मग तुम्हाला दाखवतो मी पुढे आम्हा काय काय गोष्टी रंगणार आहेत. तर मंडळी, पुन्हा आहे ना आपल्याला हातोबाचं फूल दिसलंय. अ, झाड नसतं मित्रांनो, वेल असते. क हे पहा, वेली सगळं काढ. ही पहा, आमचे सिद्धूजी काढतायत बघा फुलं. वेल नाही काढीत मित्रांनो. ही आहे बघा, अशी वेल असते. ओके,
तुम्ही त्याला म्हणत असाल तू जा पाहिजे.
हा तर मित्रांनो, हातोबा म्हणून आहे ना एक अ, नवीन फूल नॉलेजमध्ये सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे नवीन आहे, माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे ते फूल हातोबा. तर त्याची वेल कशी असते ना ती तुम्हाला दाखवले आहे. तुमच्याकडे काय म्हणतात जरा एकदा कमेंट्स करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आहे ना पूर्ण पहा, तुम्ही अर्धा का बघता, पूर्ण पहा म्हणजे मला छोटासा सपोर्ट होईल.
मस्त हिरवगार वातावरण झालं, शांत. सकाळी पाऊस होता पण आत्ता ऊन पडलं, पूर्ण सुकून गेलं रस्ता, पूर्ण सुकून गेलाय. आणि डांबरीकरण रस्ता आहे ना, पूर्ण लगेच सुकतो. आणि थोडं गावाच्या बाहेर आल्यामुळं जांगली बघा आपली गुरं चरवतात.
तिथे खाली असेल बघ.
हे पहा, कोण हातोबा. मित्रांनो पुन्हा एकदा हातोबाचं आपल्याला फुलं भेटलेत. हां, आणि इकडे पहा, हे बघा चांगली. आणि मित्रांनो आमच्याकडे आहे ना गावामध्ये एक प्रोजेक्ट आला, अशा इलेक्ट्रिक वायर्स गेल्यात. इकडे पहा, हा पण मोठा पोल आहे इकडे, अशी पूर्ण रत्नागिरीपर्यंत गेलेत. आणि मित्रांनो रत्नागिरी आहे ना या साईडला आहे, माझा बोर्ड दिसत तिकडे रत्नागिरी आहे. आणि हे जांगली, हे बघा आमची पोरं, हा उम्या हातोब्याची फुलं काढतायत.
ऐकलंच नाही मला.
तर मित्रांनो हे झाड माहिती आहे तुम्हाला, असुंगली. आमच्याकडे असुंगली म्हणतात. असुंगली पण लागलेत बघा, खायला सुद्धा मजा असते बघा. ही छोटे आहेत, नंतर मोठी झा होत आहे बघा, मोठे आहेत तिकडे, पण पिकल्याच्या नंतर ना काळी होतात. काळी झालेली ही बघा, हे पण काळं झालं एक. हे हे असुंगली मजा येते खायला, थोडीफार गोड असते. असुंगलीला मित्रांनो तुमच्याकडे काय म्हणतात जरा नक्की सांगा. मी आम्ही आमच्या गावच्या भाषेमध्ये असुंगली असं म्हणतो.
आणि मित्रांनो आहे ना, थोडंफार असं ऊन आहे, पण पुन्हा पाऊस पडायला लागला. आमच्या रत्नागिरीत काल पण तुफानी पाऊस होता. आजचं वातावरण काय माहिती नाही. मित्रांनो रस्त्याच्या बाजूला ना दोन्ही साईडला हे मखमली लागल्यात, कशा मस्त वाटतात ना सोनवली पिवळ्या कलरच्या, एकदम भारी वाटतंय.
ते कोण आहे रे खाली?
उथे गुरवडले असतील पोरं, पिवळं पिवळं. आता थोड्या दिवसाने ना मित्रांनो, दिवाळीच्या आसपास अगोदरच हे पूर्ण हिरवं असलेलं पिवळं होऊन जाईल. आमच्या कोकणच्या भूमीची कमालच आहे मित्रांनो. उन्हाळ्यात अलगच, हिवाळ्यात पूर्ण हिवाला हिवा हिरवं हिरवं होऊन जातं,
इथं तर नेटवर्क पकडते जरा. झाड पण
सॉरी पावसाळ्यात पूर्ण हिरवं होऊन जातं आणि हिवाळा आला की थोडं पिवळसर होऊन जातं.
आलं की जिओचं नेटवर्क तुझा. मी आता फोन केला आयडिया आयडिया नाही काय? आयडिया नाही. नाही, सगळे जिओ नंबर घेतला का? नाही, जिओ आहे आणि एअरटेल आहे. अरे जिओ आणि एअरटेल आहे. एअरटेल चालतंय.
मित्रांनो वरीची
ऐकाय ना कुठेतरी चालतं आपल्या इकडे.
इकडे आहे ना वरी लावली आहे का ना, तुम्हाला दाखवतो. ही पहा,
चांगलं एक दिवस अजिंक्यला बोलवायला पाहिजे.
ह्याला वरी म्हणतात. त्याला पोरं पुढं पुढे गेली, आपल्याला पण पुढे जायला पाहिजे. इथं हातोबा कुठं सांगितले? हातोबा हे बघा मित्रांनो, इकडे सुद्धा गुरं चरवतायत. चांगली कशी गुरं एकदम शांतपणे चरतायत. हा मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला हातोबा भेटलाय, फुल. हे पहा,
पण ते हाताला लागण्याची शक्यता नाही.
पण जरा वर आहे, कसे काढायचे काय माहिती नाही, बघतील. पॉसिबल आहे का रे?
हां,
त्याला इथंच ये, तिथं नको. वेल काढतोय मी. वेल काढू नको सगळी खाली.
नाही, चालेल चालेल, बरोबर आले ते.
अरे पण तसं नाही, पुढच्या टायमाला लागत नाही.
परत आता जास्त झाड नाही लागेल त्याला.
तिकडून नाही का जायला?
आता परत
हे बघा, एवढे हातोबा भेटलेत आपल्याला.
थांबवा.
बस, चला आता पुढे.
चल असं
आता मित्रांनो सीतेचे डोळे,
कटकन बोलली.
सोनवली.
सोनवली आणि तिरडा हे तीन फुलं राहिलेत.
पटकन बोलली ते कुरकुरीत आहे.
हे आता इकडून सरळ पुढे जायचं, रस्त्यावरून नाही ना?
नाही, इथं पुढं.
चला मित्रांनो, सीतेचे डोळे आता शोधात चाललोय. सीतेचे डोळे मित्रांनो, आपल्याला फायनली सीतेचे डोळे मिळालेत. बाबा सुपर, किती छान दिसत आहेत सीतेचे डोळे, मस्त. पहा मंडळी, आमचे सर्व पोरंही सीतेचे डोळे काढायला मग्न झालेत बघा. चला आपल्याला पण आता फटाफट काढून घ्यायचेत. मित्रांनो आता आहे ना
मजा मजा जाते.
सीतेचे डोळे झाले, हातोबा झाला, आता सोनवली आणि तिरडा दोन फुलं राहिलेत, आता ती काढूया आणि मग घरी जायचं.
तरी पण कोण नाही, शिवा नाही. कोण आता अजून आमचा रम्या का नाही आला?
तर आत्ता आहे ना मित्रांनो, आम्ही सोनवली काढतोय. संकेत, ही बघा ही सोनवली. आता आपण पण काढूया फटाफट, लेट झालंय खूप. तर मंडळी हा तिरड्यासुद्धा काढून झालेला आहे आणि आत्ता आम्ही घरी चाललो. तर मित्रांनो आता आम्ही घरामध्ये चाललो. तर मित्रांनो काय माहिती आहे का, निसर्गातून मिळालेल्या ह्या फुल पानांनी जी माती आपण सजवतो ना, ते मित्रांनो खूपच सुंदर दिसते.
नॅचरली फुलं आणि आर्टिफिशियल फुलं याच्यामध्ये खूप फरक आहे. नॅचरल ते नॅचरल आहे आणि मानवाने बनवलेलं ते नकली. तर मित्रांनो, असा होता आजचा ब्लॉग. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. आणि हो, ये वा कोकण अपलोच असा. Thank you.